विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी विज्ञानामधील 15वा धडा सजीवांमधील जीवन प्रक्रिया याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. या पाठामध्ये सजीवांमध्ये ज्या जीवन प्रक्रिया सातत्याने घडत असतात, सुरू असतात, त्यांच्याविषयीचा अभ्यास आलेला आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, योग्य जोड्या जुळवून त्याबाबत स्पष्टीकरण लिहा. इथे आपल्याला अ स्तंभ व ब स्तंभ याच्यामध्ये काही घटक दिलेले आहेत, त्यांच्या आपल्याला पहिल्यांदा जोडी जुळवायची आहे आणि मग त्याच्यावर स्पष्टीकरण आपल्याला लिहायचं आहे. तर सुरुवातीला आपण इथे अ स्तंभ व ब स्तंभ दिल्याप्रमाणे लिहून घेतलेले आहेत. आता खाली आपण योग्य जोड्या व त्यांचे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर पहिली जी योग्य जोडी आहे ती आहे बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ. आता याला जोडी रसायन अनुवर्ती हालचाल ही जोडी लावली. आता याचं स्पष्टीकरण आपण देऊया. रसायन अनुवर्तन म्हणजे विशिष्ट रसायनांना वनस्पतीच्या ठराविक भागांनी दिलेला प्रतिसाद, वनस्पतीच्या भागांची या प्रतिसादामुळे हालचाल होते. आता वनस्पती वेगवेगळ्या रसायनांना प्रतिसाद देत असतात आणि त्या प्रतिसादानुसार त्यांची हालचाल होत असते. अशा प्रकारची जी हालचाल असते त्याला रसायन अनुवर्ती हालचाल म्हणतात आणि त्याचं हे उदाहरण आहे की बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ. पुढील जोडी आहे प्ररोह संस्थेची होणारी वाढ. याच्यामध्ये प्रकाशानुवर्ती हालचाल ही योग्य जोडी राहील. वनस्पतीची प्ररोह संस्था प्रकाशाच्या दिशेने वाढ दर्शवते, यामुळे प्ररोह संस्था ही नेहमीच प्रकाशानुवर्ती हालचाल दर्शवते. आता वनस्पतीची जी वाढ असते ती कायम प्रकाशाच्या दिशेने होत असते. एखाद्या खिडकीमध्ये जर आपण रोप लावलेला असेल तर ते रोप आपोआप प्रकाशाच्या दिशेने वाढत जातं. ही जी वाढ असते ही प्रकाशानुवर्ती हालचाल असते, म्हणजेच प्रकाशाच्या दिशेने होणारी हालचाल आणि प्ररोह संस्थेमध्ये होणारी वाढ हे त्याचं उदाहरण आहे. ह्या वाढीचा प्रकार आहे. पुढे आहे मूळ संस्थेची होणारी वाढ गुरुत्वानुवर्ती हालचाल. वनस्पतीची मुळे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने हालचाल दर्शवतात, म्हणून मूळ संस्थेची वाढ ही गुरुत्वानुवर्ती हालचाल आहे. वनस्पतीची मुळं ही कायम गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने वाढत असतात, जमिनीत पृथ्वीच्या केंद्रकाकडे वाढत जात असतात. अशा प्रकारच्या हालचालीला गुरुत्वानुवर्ती हालचाल असं म्हणतात. आणि मूळ संस्थेची होणारी वाढ म्हणजे झाडांच्या मुळांमध्ये जी होत असते वाढ, ती याचं उदाहरण आहे. चौथी योग्य जोडी आहे पाण्याच्या दिशेने होणारी वाढ जलानुवर्ती हालचाल. इथे नावावरूनच आपल्या लक्षात येतं की जलानुवर्ती हालचाल दर्शवणारे वनस्पतीचे भाग म्हणजे पाण्याच्या दिशेने होणारी वाढ दर्शवतात. वनस्पतीची मुळे जलानुवर्ती हालचाल दर्शवतात. पाण्याच्या दिशेने वनस्पतीच्या मुळांची वाढ होत असते, ही हालचाल म्हणजेच जलानुवर्ती हालचाल असते, म्हणजे पाण्याच्या दिशेने होणारी हालचाल. तर ही योग्य जोडीसुद्धा आपण या ठिकाणी लावलेली आहे.
पुढे दुसरा प्रश्न आहे, परिच्छेद पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला एक परिच्छेद दिला आहे आणि या परिच्छेदामध्ये काही गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत. हे शब्द योग्य गाळलेल्या जागी आपल्याला भरायचे आहे आणि हा परिच्छेद आपल्याला पूर्ण करायचा आहे. गाळलेल्या जागा भरण्यासाठी दिलेले शब्द आहेत चेतापेशी, स्नायूपेशी, आवेग, वृक्षिका, अक्षतंतू, संपर्कस्थान, प्रतिक्षिप्त आणि पेशिकाया. या सगळ्यांचं वाचन केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की प्रतिक्षिप्त क्रियेशी संबंधित हे सर्व शब्द आहेत. तर आपण परिच्छेद वाचूया. शेगडीवर दूध तापवण्यासाठी ठेवले होते. रसिका TV पाहण्यात मग्न होती. एवढ्यात तिला काहीतरी जळाल्याचा वास आला. ती धावतच स्वयंपाकघरात आली. दूध उकळून पातेल्याबाहेर येत होते. क्षणात तिने पातेले हाताने पकडले, पण ती लगेच ओरडली व पातेले सोडून दिले. ही कृती चेतापेशींद्वारे नियंत्रित झाली. या ठिकाणी चेतापेशी हा शब्द बरोबर आपण भरलेला आहे. या पेशीतील वृक्षिकांच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाकडून वृक्षिका हा शब्द या ठिकाणी योग्य आहे. माहिती ग्रहण केली जाते, तेथूनच ही माहिती पेशीकायाकडे व तेथून अक्षतंतूच्या टोकाकडे पाठवली जाते. आता ही माहिती सुरुवातीला पेशीकायाकडे व तेथून अक्षतंतूंच्या टोकाकडे जाते, त्यामुळे इथे आपण या गाळलेल्या जागा भरलेल्या आहेत. टोकाकडे निर्माण झालेली रसायने चेतापेशीच्या अतिसूक्ष्म पोकळीतून म्हणजेच संपर्क स्थानामधून जातात. या ठिकाणी संपर्क स्थान ही गाळलेली जागा आपण भरलेली आहे. अशा प्रकारे आवेगांचे शरीरात वहन होते आणि आवेग चेतापेशीकडून स्नायूपेशीकडे पोहोचवले जाऊन प्रतिक्षिप्त क्रिया पूर्ण होते. अशा प्रकारे प्रतिक्षिप्त क्रिया कोणत्या क्रमाने पूर्ण होते या संदर्भात एका मुलीच्या उदाहरणाच्या द्वारे हा स्पष्टीकरण या उतार्यामध्ये आलेलं आहे. इथे आपण योग्य ठिकाणी गाळलेल्या जागा भरून हा उतारा पूर्ण केलेला आहे. पुढील प्रश्न आहे, टिपा लिहा. यातील पहिली टीप लिहायची आहे मूलदाब यावर. मुळांच्या पेशीत निर्माण होणाऱ्या दाबाला मूलदाब असे म्हणतात. या पेशी जमिनीतील पाणी व खनिजे यांच्या संपर्कात असतात. त्यांच्यातील आणि आजूबाजूच्या पाणी व खनिजे यांच्या संहतीत फरक असतो. त्यामुळे पाणी व खनिजे जमिनीतून मुळांच्या पृष्ठभागातील पेशींमध्ये शिरतात. पेशी त्यामुळे ताठर बनतात आणि त्यांच्या लगतच्या पेशीवर त्या मूलदाब निर्माण करतात. मूलदाबामुळे पाणी व खनिजे मुळातील जलवाहिनीपर्यंत पोहोचतात आणि संहतीतील हा फरक भरून काढण्यासाठी ती पुढे पुढे ढकलली जातात. या हालचालींमुळे पाण्याचा एक स्तंभ तयार होऊन सातत्याने तो पुढे ढकलला जातो. अशा प्रकारे झुडपे, लहान वनस्पती तसेच लहान वृक्षांमध्ये पाणी वर चढते. तर या मूलदाबामुळे जमिनीत शोषून घेतलेलं पाणी वर वर कशा प्रकारे चढवलं जातं याची पूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. यासाठी मूलदाब कारणीभूत असतो आणि मुळांच्या पेशीमध्ये हा निर्माण होत असतो. तर इथे आपण मूलदाबावर ही टीप पूर्णपणे लिहिलेली आहे.
यानंतर आपल्याला बाष्पोच्छवास यावर टीप लिहायची आहे. वनस्पतींच्या पानांवर पर्णरंध्रे असतात. त्यांच्यातून बाष्परूपाने पाणी बाहेर टाकले जाते. यालाच बाष्पोत्सर्जन असे म्हणतात. या पर्णरंध्रांभोवती दोन रक्षक पेशी असतात. त्यांना बाह्य आवरण असते. रक्षक पेशी पर्णरंध्रांची उघडझाप करण्यावर नियंत्रण ठेवतात. तसेच पानांमार्फत बाष्पीभवन क्रियेमुळे पाणी वातावरणात सोडले जाते. यामुळे पानांच्या अपित्वचेतील पाण्याचे प्रमाण कमी होते. ही पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी जलवाहिन्यांमार्फत पाणी पानांपर्यंत आणले जाते. बाष्पोच्छवासाद्वारे पाणी व खनिजे शोषून घेणे आणि ते सर्व भागांना पोहोचवणे यासाठी मदत होते. मूलदाबाचा परिणाम रात्रीच्या वेळी पाणी वर ढकलण्याचे महत्त्वाचे कार्य करतो. अशा पद्धतीने बाष्पोच्छवास याविषयीची व्यवस्थित माहिती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. यानंतर आपल्याला चेतापेशी यावर आधारित टीप लिहायची आहे. चेतापेशी या शरीरात एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी संदेश वाहून नेण्याचे कार्य करतात. मानवी चेतासंस्थेतील रचनात्मक व कार्यात्मक घटक म्हणजे चेतापेशी होत. शरीरातील सर्व पेशींपेक्षा ही आकाराने सर्वात मोठी असते. तिची लांबी काही मीटरपर्यंत असते. विद्युत रासायनिक आवेग निर्माण करण्याची व वहन करण्याची क्षमता चेतापेशीत असते. चेतापेशीचे प्रमुख भाग वृक्षिका, अक्षतंतू आणि पेशिकाय हे असतात. वृक्षिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकांद्वारे पर्यावरणातल्या माहितीचे ग्रहण केले जाते. तिथेच रासायनिक प्रक्रिया सुरू होऊन विद्युत आवेग निर्माण होतात. या आवेगांचे वहन वृक्षिकेकडून पेशिकायेकडे आणि पेशिकायेकडून अक्षतंतूकडे होते. पुढे अक्षतंतूंच्या टोकांनी हे आवेग एका चेतापेशीकडून दुसऱ्या चेतापेशीकडे संक्रमित होतात. चेतापेशींना आधार देणाऱ्या व त्यांच्या कार्यात मदत करणाऱ्या पेशींना चेताबंध असे म्हणतात. चेतापेशी आणि चेताबंध या दोन्हींच्या साहाय्याने चेता बांधतात. अशा पद्धतीने चेतापेशी त्यांच्या शरीरामध्ये आपल्या कशा प्रकारे कार्य चालतं याविषयीची व्यवस्थित माहिती आपण इथे टीप लिहिताना दिलेली आहे. यानंतर मानवी मेंदू यावर आपल्याला टीप लिहायची आहे. मानवी मेंदू अत्यंत विकसित आहे. कर्परेमध्ये तो संरक्षित असतो. मेंदू व त्यावरील कर्परा यांच्या दरम्यानच्या पोकळीत संरक्षण मस्तिष्क आवरणे असतात. मेंदूच्या विविध भागातील पोकळ्यांना मस्तिष्क निलय म्हणतात. मस्तिष्क निलयात व मस्तिष्क आवरणांमधील पोकळ्यात संरक्षक प्रमस्तिष्क मेरुद्रव असतो. प्रौढ मानवी मेंदू सुमारे 1300 ग्रॅम ते 1400 ग्रॅम वजनाचा असतो. त्यात सुमारे 100 अब्ज चेतापेशी असतात. मेंदूचे तीन महत्त्वाचे भाग आहेत: प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क व मस्तिष्क पुच्छ. अशा पद्धतीने मानवी मेंदू, त्याची रचना व त्याचे प्रमुख भाग हे आपण या टीप लिहिताना इथे माहिती लिहिलेली आहे.
पुढे आपल्याला लिहायचं आहे प्रतिक्षिप्त क्रिया, याविषयी टीप लिहायची आहे. पर्यावरणातील एखाद्या उद्दीपनाला अनैच्छिकरित्या क्षणार्धात तत्काळ दिलेला प्रतिसाद म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया होय. इथे प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे काय, तर पर्यावरणातील एखादं उद्दीपक असतं, त्याला अनैच्छिकरित्या क्षणार्धात आपण प्रतिसाद देतो, यालाच प्रतिक्षिप्त क्रिया म्हणतात. उदाहरणार्थ एखाद्या गरम भांड्याला हात लागताच काहीही विचार करायच्या आत आपला हात बाजूला होतो. तिथे आपण अनैच्छिकरित्या म्हणजे इच्छेने हात बाजूला केलेला नसतो, तर तो अनैच्छिकरित्या हात बाजूला झालेला असतो आणि तो तत्काळ झालेला असतो. क्षणार्धात आपल्याला कळायच्या आत आपण हात बाजूला करतो. तर अशा प्रकारची जी आपण क्रिया करतो याला प्रतिक्षिप्त क्रिया असं म्हणतात. अशा क्रियांवर आपण विचार न करता आणि आपले नियंत्रण नसताना प्रतिक्रिया देतो. तर अशा ज्या क्रिया असतात त्या आपण विचार करून करत नाही. म्हणजे एखादा चटका बसला आणि मग विचार करून आपण हात बाजूला काढला असं होत नाही. तर आपण विचार न करता तत्काळ आणि आपल्या नियंत्रण नसताना सुद्धा आपण ती प्रतिक्रिया देत असतो. अशा परिस्थितीत मेंदूशिवायही नियंत्रण आणि समन्वय योग्य प्रकारे राखला जातो. मेंदूवरील क्रियांचा भार कमी केला जातो. प्रतिक्षिप्त क्रियांमुळे जीविताचा धोका टळतो. प्रतिक्षिप्त क्रियेचा मार्ग पुढील प्रमाणे असतो. आता ही जी प्रतिक्षिप्त क्रिया आहे त्यामुळे आपला जीविताचा धोका टळतो. कधी कधी आपण चटकन प्रतिक्षिप्त क्रियेने एखाद्या गोष्टीपासून बाजूला होतो आणि आपला तिथे जीव वाचू शकतो. आता हिचा जो मार्ग आहे या क्रियेचा तो कशा प्रकारे असतो ते आपण इथे लिहिलेलं आहे. ज्ञानेंद्रिय म्हणजे ज्ञानेंद्रियाजवळ आपल्याला उद्दीपक मिळत असतं. संवेदी चेतापेशी, तिथून मेरुरज्जकडे, तिथून सहयोगी चेतापेशी, प्रेरक चेतापेशी आणि स्नायूपेशी किंवा ग्रंथी अशा पद्धतीने प्रतिक्षिप्त क्रियेचा हा मार्ग असतो. या पद्धतीने ही प्रतिक्षिप्त क्रिया घडत असते. पुढील प्रश्न आहे सुबक व नामनिर्देशित आकृत्या काढा. आता ह्या ज्या प्रश्नामधील उपप्रश्नात आलेल्या सर्व आकृत्या आहेत त्या आपल्याला पुस्तकामध्ये आहेत. त्या पुस्तकामधील आकृत्या पाहून तुम्ही त्याचं रेखाटन करायचं आहे. यानंतर सहावा प्रश्न आहे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यात पहिला आहे मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण कसे होते हे सांगून काही संप्रेरकांची नावे व त्यांची कार्ये विशद करा. आता मानवी शरीरात रासायनिक नियंत्रण कसे होते ते सुरुवातीला आपण पाहूया. मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण हे संप्रेरकांच्या आणि रासायनिक पदार्थांच्या साहाय्याने होते. संप्रेरके अंतस्त्रावी ग्रंथीतून तयार होतात, तर रासायनिक पदार्थ चेतांच्या संपर्क स्थानांजवळ तयार होतात. अंतस्त्रावी ग्रंथी वाहिनी विरहित असतात, त्यांचे स्राव थेट रक्तात मिसळतात. शरीरामध्ये ठराविक ठिकाणी असणाऱ्या या ग्रंथींची संप्रेरके मात्र रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागात पोहोचतात. तर इथे एक लक्षात घ्यायचं आहे, अंतस्त्रावी ग्रंथी ज्या असतात त्या वाहिनी विरहित असतात, त्यांना कोणती वाहिनी नसते आणि त्यांचे जे स्राव आहेत ते थेट रक्तात मिसळत असतात. परंतु शरीरामध्ये ठराविक ठिकाणी असणाऱ्या या ग्रंथींची जी संप्रेरके आहेत ती मात्र रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागात पोहोचत असतात. संप्रेरके चेतासंस्थेच्या बरोबरीने नियंत्रण व समन्वयाची जबाबदारी एकत्रितपणे पार पाडतात. संप्रेरकाचे स्त्रवण होण्याचे प्रमाण व वेळ यांचे गरजेनुसार नियमन केले जाते.
पियुषिका, अवटू, परावटू, अधिवृक्क, स्वादुपिंडातील काही पेशी, जननग्रंथी, अंडाशय आणि वृषणग्रंथी आणि यौवनलोपी या महत्त्वाच्या अंतस्त्रावी ग्रंथी आहेत. आता या सर्व ग्रंथी, त्यांचं स्थान, संप्रेरके आणि कार्य असा आपण इथे एक तक्ता केलेला आहे. यामध्ये पहिली ग्रंथी आपण पाहूया, अधचेतक. तिचं स्थान असतं मेंदूतील प्रमस्तिष्क ग्रंथीच्या वरती असते. आता संप्रेरक कोणकोणते असतात? तर पियुषिकेतील स्राव निर्माण करणाऱ्या पेशींचे नियंत्रण करणारे स्राव तयार करणे हे संप्रेरक या अधचेतक ग्रंथीद्वारे तयार केलं जातं आणि पियुषिका ग्रंथीला नियंत्रित करण्याचं काम या संप्रेरकाद्वारे होत असतं. अशा पद्धतीने अधचेतक ग्रंथीच्या माध्यमातून पियुषिका ग्रंथीला नियंत्रित केलं जातं. यानंतर आवटू ग्रंथी आहे, हिचं स्थान आहे मानेच्या मध्यभागी समोरून श्वासनालाच्या दोन्ही बाजूस असते. आणि कोणती संप्रेरके संप्रेरित करते? तर थायरॉक्झिन, कॅल्सिटोनिन. आणि याचं जे कार्य आहे ते कार्य आहे शरीराची वाढ व चयापचय क्रिया नियंत्रित करणे, कॅल्शियमच्या चयापचयाचे व रक्तातील कॅल्शियमचे नियंत्रण करणे. अशा पद्धतीने दोन ग्रंथींचे आपण स्थान, संप्रेरके व कार्य या ठिकाणी लिहिले आहेत. या ज्या सर्व ग्रंथी आहेत यांच्या संदर्भातील संपूर्ण तक्ता आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्यामधून आणखी काही ग्रंथींचं तुम्ही या ठिकाणी स्थान, संप्रेरके व कार्य लिखाण करू शकता. अशा पद्धतीने आपण मानवी शरीरातील रासायनिक नियंत्रण कसे होते हे सांगून काही संप्रेरकांची नावे व त्यांची कार्ये या तक्त्यामध्ये लिहिलेली आहेत. इतर संप्रेरकांची नावे व कार्य आपल्याला पुस्तकामधील तक्त्यामध्ये दिलेली आहेत, त्यांचंही लेखन तुम्ही करू शकता. पुढील प्रश्न आहे, मानवी व वनस्पती उत्सर्जन संस्थेतील फरक स्पष्ट करा. या ठिकाणी आपण मानवी उत्सर्जन संस्था एका बाजूला व वनस्पती उत्सर्जन संस्था दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे सारणी तयार केली आहे. यातील आता एक एक मुद्दा घेऊन आपण फरक स्पष्ट करूया. मानवी उत्सर्जन संस्थेच्या संदर्भातील पहिला मुद्दा आहे, मानवात उत्सर्जित पदार्थ विषारी ठरतात, त्यामुळे ते वेळेत शरीराबाहेर टाकणे आवश्यक असते. वनस्पतीमध्ये मात्र उत्सर्जित पदार्थ झाडांच्या सालीत साठवून ठेवले जातात. यानंतर युरिया, युरिक आम्ल, अमोनिया हे मानवातील उत्सर्जित पदार्थ आहेत, ते शरीरासाठी अत्यंत विषारी असतात. वनस्पतींच्या संदर्भामध्ये रॅफाइड्स, राळ, चीक, गोंद असे वनस्पती उत्सर्जित पदार्थ आहेत. मानवातील उत्सर्जन क्रिया क्लिष्ट असते, त्यासाठी उत्सर्जन संस्था विकसित अवयवांची गरज असते. आता मानवामध्ये जी उत्सर्जन संस्था आहे ती अतिशय क्लिष्ट आहे, त्यामुळे मानवी शरीरामध्ये उत्सर्जन संस्था जी असते ती अतिशय उच्च दर्जाची असते आणि त्यासाठी विकसित अवयव यांची गरज असते. त्यामुळे मानवाची उत्सर्जन संस्था किंवा त्या संस्थेमध्ये सर्व अवयव हे विकसित आहेत. उत्सर्जन क्रिया वनस्पतींच्या संदर्भामध्ये मात्र अतिशय सोपी असते. विशेष उत्सर्जक अवयव किंवा उत्सर्जक संस्था वनस्पतींमध्ये नसते. हा वनस्पती उत्सर्जक संस्थेचा विशेष आहे.
यानंतर रक्ताची गाळण प्रक्रिया होऊन नायट्रोजन मुक्त पदार्थ बाहेर टाकले जातात मानवी उत्सर्जन संस्थेमध्ये आणि वनस्पती उत्सर्जन संस्थेमध्ये विसरण क्रियेद्वारे वायुरूप पदार्थ बाहेर टाकले जातात. अशा पद्धतीने मानवी उत्सर्जन संस्था आणि वनस्पती उत्सर्जन संस्था यातील जे तुलनात्मक फरक आहेत ते या ठिकाणी आपण स्पष्ट केलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. वनस्पतींमधील समन्वय कशा प्रकारचा असतो याचे सोदाहरण स्पष्टीकरण द्या. तर वनस्पतींमध्ये समन्वय कशा प्रकारचा असतो हे आपल्याला इथे उदाहरणासह स्पष्ट करायचं आहे. तर पाहूया. वनस्पतींमध्ये प्राण्यांप्रमाणे चेतासंस्था किंवा स्नायूसंस्था नसतात. बाह्य उद्दीपनास प्रतिसाद म्हणून वनस्पतीच्या कोणत्याही भागाची हालचाल होते, काही वेळा वाढ होते. अशा दोन प्रकारच्या हालचाली होतात, वृद्धी संलग्न आणि वृद्धी असंलग्न हालचाली. आता इथे एक लक्षात घ्यायचं की वनस्पतीमध्ये प्राण्यांप्रमाणे चेतासंस्था किंवा स्नायूसंस्था नसतात आणि बाह्य उद्दीपनाला प्रतिसाद म्हणून वनस्पतीच्या कोणत्याही भागाची हालचाल होते आणि काही वेळेस वाढ होते. आता जी वाढ होते ती सुद्धा एक प्रकारची हालचालच आहे. तर काही वेळेस फक्त वनस्पतीचे जे अवयव आहेत त्यांच्यात हालचाल होत असते आणि काही वेळेस वनस्पतीची वाढ होत असते. अशा प्रकारे वृद्धी संलग्न, वृद्धी म्हणजे वाढ, म्हणजे वाढीशी संलग्न असणाऱ्या आणि वाढीशी संलग्न नसणाऱ्या अशा दोन प्रकारच्या हालचाली वनस्पतींमध्ये दिसून येतात. या वनस्पतीत समन्वय घडवून आणतात. या दोन्ही हालचाली वनस्पतींमध्ये समन्वय घडवून आणतात. यांनाच अनुवर्तन किंवा अनुवर्ती हालचाल असे म्हणतात. आता अनुवर्तन पुढील प्रकारचे असते. याच्यामध्ये वृद्धी संलग्न हालचाली आपण सुरुवातीला पाहूया. म्हणजे वनस्पतीची जी वाढ होते ती वाढ बाह्य उद्दीपनांना प्रतिसाद देत कशा प्रकारे हालचाल करत होते हे आपल्याला पाहायचं आहे. या वृद्धी संलग्न हालचालीमध्ये पहिली आहे प्रकाशानुवर्ती हालचाल. वनस्पतीची प्ररोह संस्था प्रकाश उद्दीपनास प्रतिसाद देते, प्रकाशाच्या दिशेने खोडाची वाढ सुरू होते. आता एखादं झाड जर आपण खिडकीमध्ये लावलं आणि खिडकीच्या बाहेरच्या भागात ऊन येत असेल तर ते झाड आपोआप त्या दिशेने वळतं आणि हळूहळू त्याची वाढ प्रकाशाच्या दिशेने होते. अशा प्रकारची जी वाढीशी संबंधित हालचाल आहे हिला प्रकाशानुवर्ती हालचाल असं म्हणतात. यानंतर गुरुत्वानुवर्ती हालचाल. वनस्पतींची मूळ संस्था गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने हालचाल करते. झाडाची मुळं ही आपल्याला माहिती आहे जमिनीमध्ये खोलवर जातात, गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने ते हालचाल करतात. आणि जलानुवर्ती हालचाल, वनस्पतींची मूळ संस्था पाण्याच्या दिशेने सुद्धा हालचाल करते. इथे जलानुवर्ती नावावरून आपल्या लक्षात येतं पाण्याच्या दिशेने होणारी हालचाल. या तीनही ज्या हालचाली आहेत ह्या वृद्धी संलग्न आहेत, म्हणून म्हणजे वनस्पतीची वाढ होत असते त्या संदर्भातील या हालचाली आहेत, म्हणून यांना आपण वृद्धी संलग्न हालचाली म्हणतो. आता यानंतर रसायन अनुवर्तन आहे. वनस्पतींचे काही भाग विशिष्ट रसायनांच्या दिशेने हालचाल दर्शवतात. उदाहरणार्थ बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ. तर यानंतर वृद्धी असंलग्न हालचाली आपण पाहूया. लाजाळूसारख्या वनस्पती विद्युत रासायनिक आदेशांचा उपयोग करतात. वनस्पती पेशी त्यांच्यातील पाण्याचे प्रमाण कमी जास्त करतात, त्यामुळे त्यांचा आकार बदलतो आणि हालचाल घडते. अशा पद्धतीने ज्या हालचाली वनस्पतीच्या वाढीशी संबंधित नाही आहेत अशा हालचाली याच्यामध्ये येतात. लाजाळूसारख्या वनस्पती विद्युत रासायनिक आदेशांचा उपयोग करून आपली हालचाल करतात. म्हणजे जेव्हा त्यांना आपण स्पर्श करतो तेव्हा विद्युत रासायनिक आदेश दिले जातात आणि त्यातून त्या वनस्पतीची हालचाल होते. त्याचप्रमाणे वनस्पती पेशी त्यांच्यातील पाण्याचे प्रमाण कमी जास्त करतात, त्यामुळे त्यांचा आकार बदलतो आणि हालचाल घडत असते. तर अशा प्रकारे सुरुवातीला आपण वृद्धी संलग्न हालचाली पाहिल्या आणि आता आपण वृद्धी असंलग्न हालचाली इथे पाहिल्या आणि वनस्पतींमध्ये समन्वय कसा साधला जातो हे इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढे सातवा प्रश्न आहे, तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा. पहिला आहे समन्वय म्हणजे काय. समन्वयाचा अर्थ आपल्याला इथे स्पष्ट करायचा आहे. तर शरीरातील विविध क्रियांचे पद्धतशीर नियमन म्हणजे नियंत्रण होय आणि या क्रिया क्रमवार घडवून आणणे म्हणजे समन्वय होय. बहुपेशीय सजीवात विविध अवयव संस्था कार्यरत असतात. या निरनिराळ्या संस्था किंवा अवयव आणि भोवतालच्या परिसरातील वेगवेगळी उद्दीपने यांच्यामध्ये समन्वय असावा लागतो. या समन्वयामुळे सजीव आपले जीवन सुरळीतपणे जगू शकतात. याचं उदाहरण आहे चालत किंवा धावत असताना विविध अवयवांतील समन्वय. तर समन्वय म्हणजे थोडक्यात आपल्या शरीराच्या ज्या काही आपण हालचाली करतो त्या सर्व हालचाली कोणत्याही एका अवयवावर अवलंबून नसतात. तर याच्यामध्ये विविध अवयव संस्था काम करत असतात आणि त्या सर्वांनी एकत्रितपणे व्यवस्थित काम करणं म्हणजेच समन्वय असतो. आणि याचं उदाहरण आपण इथे घेतलेलं आहे, चालत किंवा धावत असताना आपल्या वेगवेगळे अवयव हात, पाय, डोळे हे सगळेच आपापलं काम करत असतात आणि त्यांच्यामध्ये योग्य समन्वय असतो, म्हणूनच आपण न पडता चालू किंवा धावू शकतो. पुढे मानवी उत्सर्जन ही प्रक्रिया कशी चालते आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर पाहूया. मानवी उत्सर्जन संस्थेत 2 वृक्क, 2 मूत्रवाहिनी, मूत्राशय आणि मूत्रोत्सर्जक नलिका या अवयवांचा समावेश होतो. वृक्कांमार्फत रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि जास्तीचे अनावश्यक पदार्थ वेगळे करून मूत्र तयार केले जाते. वृक्कांमधील नेफ्रॉनमध्ये रक्त गाळण्याची क्रिया होऊन मूत्र तयार होते. नेफ्रॉनच्या बोमन्स संपुटात ग्लोमेरुलस हे रक्तकोशिकांचे जाळे असते. यकृतात चयापचयाच्या कारणाने तयार झालेला युरिया रक्तात येतो. हे युरियायुक्त रक्त जेव्हा ग्लोमेरुलसमध्ये येते तेव्हा त्या ग्लोमेरुलसमधील रक्तकोशिकांमधून हे रक्त गाळले जाते. बोमन्स संपुटाच्या निवडक्षम पारपटलातून पाण्याचे रेणू आणि इतर पदार्थांचे लहान रेणू छिद्रातून बाहेर पडतात. बोमन संपुटात असलेला द्राव नंतर नेफ्रॉन नलिकेत उतरतो. नेफ्रॉन नलिकेच्या विविध भागात पाणी आणि उपयुक्त रेणूंचे पुन्हा रक्तात शोषण केले जाते. शरीराला आवश्यक नसलेल्या सर्व घटक द्रव्यांपासून मूत्र तयार होते. तयार झालेले मूत्र वाहिनीमार्फत नेऊन मूत्राशयात काही काळापर्यंत साठवले जाते. मूत्र विसर्जन करण्यावर आपले ऐच्छिक नियंत्रण असते. यामुळे इच्छा झाल्यावर मूत्रोत्सर्जन मार्गाद्वारे ते बाहेर टाकले जाते. अशा पद्धतीने मानवी शरीरात उत्सर्जन ही क्रिया कशी चालते याचे टप्पे आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे समजावले आहेत. आकृती समोर ठेवून कुठे कुठे काय काय क्रमवार घडत जातं हे जर व्यवस्थित वाचन केलं तर तुम्हाला व्यवस्थितपणे आणखी लक्षात येईल. तेव्हा मानवी उत्सर्जन संस्थेची आकृती समोर ठेवून एक एक मुद्दा यापैकी समजून घ्या. पुढे वनस्पतीमधील उत्सर्जन मानवी जीवनास कसे उपयुक्त ठरते हे आपल्याला लिहायचं आहे. तर वनस्पतींसाठी जे पदार्थ उत्सर्जित असतात त्यातील बरेचसे पदार्थ मानवाला उपयुक्त असतात. रबराचा चीक, डिंक, राळ इत्यादी पदार्थांचा मानवाला विविध प्रकारे उपयोग होतो. तर हे जे वनस्पतीमधून उत्सर्जन म्हणून बाहेर टाकलेले पदार्थ आहेत ते आपल्यासाठी खूप उपयोगी असतात. यापैकी आता रबराचा चीक, ज्याच्यापासून रबर तयार होतं आणि रबरापासून अक्षरशः हजारो वस्तू आज आपण उपयोगात आणतो, हा खूप महत्त्वाचा भाग आहे रबर. आणि डिंक, राळ अशा अनेक पदार्थ जे वनस्पतींमधील उत्सर्जन असतात ते मानवाला उपयोगी ठरत असतात. वनस्पतींची पाने ठराविक ऋतूत गळतात, हेही उत्सर्जनाचे कार्य आहे. या गळणाऱ्या पानांमुळे खतनिर्मिती होत असते. वनस्पतीची पाने जी ठराविक काळामध्ये ठराविक महिन्यांमध्ये गळतात ते सुद्धा वनस्पतीचं एक प्रकारे उत्सर्जन असतं आणि या पानांमुळे खतनिर्मिती होत असते. अशा पद्धतीने वनस्पतींमधील उत्सर्जन मानवी जीवनास खूप उपयोगी असते, आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढे आहे वनस्पतींमधील परिवहन कसे होते हे आपल्याला लिहायचं आहे. वनस्पतींमधील परिवहन मूलदाब व बाष्पोच्छवास या दोन प्रक्रियांमुळे होते. त्याचप्रमाणे स्थानांतरण प्रक्रियेने रसवाहिन्यांमार्फत अन्नाचे परिवहन वनस्पतीच्या गरजेनुसार होत असते. वनस्पतींच्या संवाहनी संस्थेतून जल आणि अन्न वाहण्याचे कार्य चालते. यासाठी जलवाहिन्या आणि रसवाहिन्या असतात. अशा पद्धतीने वनस्पतींमधील परिवहन होत असतं. या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. पाठामध्ये सजीवांमधील विविध ज्या संस्था कार्य करत असतात शरीरांतर्गत त्याविषयीची माहिती आलेली आहे. यातील प्रत्येक संस्थेचा व्यवस्थित अभ्यास करा आणि तिची कार्य करण्याची पद्धती व्यवस्थित क्रमाने समजून घ्या. धन्यवाद.